जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची आणखीन एक धाडशी कारवाई. घरफोडी चोरी करणारा आरोपी जेरबंद, दोन लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. पाच दहा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील पोलीस सोमनाथ गुंडे व पोलीस अभिजात ठाणेकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की एक इसम चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरता सांगली गुजराती हायस्कूल ते ट्रक अड्ड्यामध्ये रोडवर खात्रीशीरपणे येणार असल्याची बातमी मिळाली. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली गुजराती हायस्कूल ट्रक अड्ड्याकडे जाणाऱ्या रोडवर वॉच करीत असताना एक इसम संशयरित्या थांबलेला दिसला. बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार पथकाने शेजारी समाज पळून न जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्यांचे नाव विचारले. त्याचे नाव विनायक बजरंग घोटाळे, वय तीस, शिंदेमळा बिरनाळे हायस्कूलजवळ अभिनंदन कॉलनी संजयनगर असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास अंगझडतीचे उद्देश केले असता त्याच्या पॅन्टच्या खिशात पिशवीमध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्यास त्याचे कब्जातील सोन्याचे दागिनेबाबत विचारणा केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीचे उत्तर दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की त्यांनी नागजफाटा येथे दिवसा घराचे लॉक तोडून घरफोडी केली होती. सदरचे सोन्याचे दागिने हे तेथले असल्याचे कबुली दिली. सदर सोन्याचे दागिन्याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाणे अभिलेख तपासणी केली असता वरीलप्रमाणे चोरी गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याचे सोन्याचे दागिने व त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष सोने जप्त करून सदर आरोपी यास अटक केली व तपासकामी कवठेमहांकाळ पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आली. पुढील
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.